पलूस येथील शिक्षक कॉलनी येथे नवीन गटार बांधली आहे. सदर गटारीचे बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे झाले आहे. गटार बांधकाम करताना पलूस नगरपरिषद मधील बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी कोणतेही स्थळ पाहणी केली नाही. उताराचा भाग म्हणून सदर गटारीचे पाणी हे स्थानिक शेतकरी यांच्या शेतीमध्ये सोडले होते. सदर शेतीमध्ये सोडलेल्या गटारीच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे तीन एकरचे नुकसान होत होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सदर गटारीचे पाणी शेतात सोडण्यास विरोध केला. पलूस नगर परिषद मधील बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी सदर गटारीचे पाणी योग्य ठिकाणी न सोडताच त्यांनी सदर गटारीमध्येच पाणी तुंबवले आहे. त्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. खूप दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे शिक्षक कॉलनीमधील राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कॉलनीमधील लहान बाळे हे आजारी पडले आहेत. तरी नगर परिषद मधील बांधकाम विभागाचे अधिकारी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी यांनी तातडीने याबाबत उपाययोजना करावी, अन्यथा आंदोलन करणार असा इशारा मनसेचे पलूस तालुका अध्यक्ष सागर सुतार यांनी यावेळी दिला आहे.
अरे तिकडच्या पाण्याने एवढं नाही, इकडे पाणी एवढं तरी नव्हतं. ते बुडतं नाही का सगळं फोडून काढलं माहिती आहे का? कोण आहे मग? त्याला सत्कार घ्या की मला की आज बघा अमर.
आता आज पाऊस सकाळी पडला सहा वाजता, म्हणून पाऊस गेलाय. आता कुठे उलट्या झाल्या त्या.